आता मी सर्व पत्रकार, निवडणूक आयोग व तुळजापूरवासियांना अभिनंदन करतो की आई तुळजाभवानीच्या पावन पुण्यनगरीमध्ये सर्व व्यवस्थित, सुरळीत, मित्र असा एकमेकांचे मैत्रीपूर्ण लढत होत आहे. आणि नंतर कोणीतरी ट्रोल करेल म्हणून मी सांगतोय की मला खूप मोठा इथं भेंड आले, म्हणून मी रुमाल असा झाकलेला आहे. तर तुळजापूरच्या जनतेला माझा चेहरा चांगलाच ठाऊक आहे, त्यामुळे भीतीचं कारण नाही. दुसरी गोष्ट, आत्ताच मी माझ्या मित्राच्या मनोज आप्पा गवळी यांच्या सुविद्य पत्नीचा पापनास नगर म्हणजेच प्रभाग 11 अ मधून मी आत्ताच सबमिशन फॉर्मचं केलेलं आहे. तसेच प्रभाग 10 अ का ब आता लक्षात नाही, ते त्यामधून माझे पत्नी सौ प्रियंका विजय गंगणे हिनं पण फॉर्मचं आत्ताच निवडणूक आयोग कार्यालयाकडे सबमिशन केलेलं आहे. त्यांना मी भारतीय जनता पार्टीकडून माझ्या मित्राच्या पत्नीला व माझ्या पत्नीला उमेदवारी मागितलेली आहे. पाहूया आता आपल्याला AB form ते देतात का नाही. आम्ही इच्छुक आहोत 10 आणि 11मध्ये आणि दोन्ही प्रभागाचा विकास सर्वांगीण करण्यासाठी आम्ही तत्पर लढणार आहोत. आणि अजून एक सांगायचं म्हणजे जोपर्यंत फॉर्म मिळत नाही तोपर्यंत काही सांगता येत नाही काय घडामोडी होते. आणि नाही बी दिलं तरी आम्ही आनंदानं नगराध्यक्षपदासाठी विनोद पिटूभाया गंगणे व सर्व टीम यांचं स्वागतच असेल भाजपातर्फे आणि त्यांचा आम्ही जोरानं हे सर्व माझे बंधू, आमचे सगळे मित्रपरिवार काळजीनं प्रचार करून सर्वच उमेदवार निवडून आणण्याचं प्रण घेत आहोत. एवढंच आजच्या या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि शेवटचं एक सांगतो अजून की या निवडणुका व्यवस्थित होण्यासाठी पोलीस प्रशासन, निवडणूक आयोग, नगरपालिका व आपण तुळजापूरवासी सर्व पक्षीय यांनी सहकार्य करावं, एवढीच भावना मी या ठिकाणी बाळगतो. आणि खेळीमेळीच्या वातावरणात या निवडणुका व्हाव्यात, लोकशाहीचा महोत्सव, विजयाचा महोत्सव व्हावा आणि आई तुळजाभवानी चरणी आपण एवढीच या ठिकाणी प्रार्थना करू आणि सर्व काही व्यवस्थित होऊन निकाल जो लागायचा आहे तो लागणारच आहे. तर एकमेकाच्या खुनशी प्रवृत्तीनं 4-8 दिवसाचं 20 दिवसाचं राजकारण आहे, त्या राजकारणासाठी आपले संबंध मित्रत्व कधी तोडायचं नाही. जो तो आपापल्या वैचारिक पक्षाशी एकनिष्ठ असतो त्यांनी एकनिष्ठेचप्रमाणे काम करावे, एवढीच आशा बाळगतो आणि या प्रसंगी मी थांबतो.
2025 सार्वजनिक सध्या निवडणूक लागलेली आहेत आणि ह्या निवडणूक एकदम चुरशीच्या आहेत. प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या आपल्या उमेदवारांनी सगळ्यांनी अर्ज भरलेले आहेत आणि सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा आहेत. आणि प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही तत्पर आहोत. भारतीय जनता पार्टीसाठी आम्ही काम करतो. विजय सर गंगणे असतील, पिटूभैया गंगणे असतील, विजयाबा कंदले असतील, आनंददादा कंदले असेल, आम्ही सर्व ही टीम मिळून या तुळजापूरवासियाचा आम्ही आत्तापर्यंत सगळ्यांना कामाच्या बाबतीमधून आम्ही सगळं दाखवलेलं आहे आणि यापुढेही आम्ही सगळ्या गोष्टी काम करूनच दाखवणार आहोत. जनतेला माहिती आहे कामाचे माणसं कोण आहेत कोण नाहीत, त्याच्यामुळं बाकी काय गोष्टी बोलायच्या गरजेचं नाही असं वाटतं. सगळ्या मूलभूत सुविधा, सगळ्या गोष्टी, आरोग्याची समस्या असतील, आरोग्य असं परत आपल्याला कुठल्या सण वार कुठलं काय असेल, नवरात्र महोत्सव असेल, प्रत्येक गोष्टीला हे सगळी टीम जी आहे हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळं पार पाडतात. त्याच्यामुळं जे आव्हान आमच्यासमोर आहेत त्या आव्हानाला आम्ही अगदी सामोरे जायचं आम्ही ठरवलेलं आहे. पण आम्ही काम करत असताना हे गोर असो, गोरगरीब असो, श्रीमंत असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, प्रत्येकाला आम्ही हाताला धरून पिटूभैयाचं जे कार्य जे आहे ते सगळ्याला माहिती आहे जनतेला. त्याच्यामुळं काही जास्त बोलायची गरज नाही कुणाला. कामाच्या माध्यमातून सगळ्यांना माहिती आहे की कोण काम करतं, कोण काय काम करत नाही. विरोधक काय करतात, 5 वर्षातनं एकदाच चालू करतात आपल्या बोलायला, आम्ही आहोत, आम्ही असं आहोत, आम्ही तसं आहोत. पण ज्या 12 महिने तत्पर राहणारे पिटूभैया जे आहेत ते पिटूभैयाच आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखालचं काम आणि राणादादा आपल्या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांचंही काम सगळ्या तालुक्याला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे. आज किती निधी दिलेला आहे तुळजापूर शहरासाठी, मंदिराच्या विकासासाठी. आपल्या उपजीविका जे आहेत चालतात ते सगळ्या मंदिरावर चालतात आणि त्यांच्या निधीच्या माध्यमातून अनेक कामं होणार आहेत. त्या कामासंदर्भात सांगायची काही गरज नाही. ब्ल्यू प्रिंट पूर्ण आपल्या प्रिंट काढलेले आहेत, त्या प्रिंटप्रमाणे सगळ्याला माहिती आहे की काय काय होणार आणि काय काय नाही. त्याच्यामुळं विकास हा सगळ्यात मोठा आहे. रेल्वेचा त्यांनी आणलेले आहे, परत आपल्यासाठी नवीन बसस्टँड बांधलेला आहे. काय काम करायचं राहिलं आहे आणि काय काम करायचं नाही राहिलं आहे ते सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळं मी आता सगळ्या गोष्टीचा तुम्हाला लेखाजोखा दिलेला आहे कामाचा आणि मी आता.